सुरुवात होतीये फ्रेंड्स आजच्या व्लॉगची. पूजा बनवतीये मोदक याच्याने. हे काल स्कूटीवरून तुम्ही बघितलं असेल, मोदक आणायला गेलेलो, स्कूटी बंद पडली, पीठ आणलं पण उशीर झाला रात्री, म्हणून आज पूजा नेक्स्ट डेला मोदक बनवायला घेतले. बाय the way बाहेर परवाचा दिवस आहे हा, तेव्हापासून आपण ब्लॉग कंटिन्यू करतोय. बाहेर पाऊस चालूच आहे कंटिन्युअस. हे बघा, आणि यात मस्तपैकी प्रयास मोदक बनवण्याचा. काय काय गेले त्याच्यामध्ये
<clears throat> पाणी, सा पाणी, मीठ आणि दूध, तूप आणि तेल. पकड.
बघूया बरं मोदक कसे बनतात ते पूजाकडून. काय बनवते तू?
उकडीचे मोदक.
उकडीचे मोदक. इथे बघून बोल, स्माइल करून बोल.
उकडीचे मोदक.
वा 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 वा.
पूर्ण ह्याच्यामध्ये पहिल्या दिवशी तर आम्ही तिकडे होतो, नंतर माझे प्रॉब्लेम्स होते, त्याच्यामुळे मी काही देवाला नैवेद्य दाखवला नाही आणि दोन तीन दिवस कंटिन्युअसली बाहेर असल्या कारणाने ते वेळच भेटला नाही.
हम्म हम्म
सो आता वेळ भेटलाय तर
बनवून टाकते
म्हणजे देव गणपती जाण्याच्या अगोदर आपल्या बाप्पाला प्रसाद, नैवेद्य, सॉरी.
आणि आपल्याला प्रसाद. काय काय तयारी केली पूजा मोदकाची? इथे मोदक आणि हे सगळं तर गेलं, बाकी अजून काय?
बाकी काय खोबरं किसलंय, आता हे करते.
किसलेलं खोबरं आणि बस एवढंच.
हा गूळ आता काढते ना,
नाही म्हणजे एवढी सामग्री मोदकाची, बस झालं.
वेलची पावडर, बाकी काय तूप. आता चव बनवते त्याचा.
कोण आहे रे? काय रे? हा कबूतर. अच्छा, हे कबूतर तुला Bhaavya बोलवते. हे कबूतर.
हा, आज मी पण आवडीने ट्राय करेल उकडीचे मोदक. मला पण बघायचं काय, मी अगोदर पण टेस्ट केलंय, बट खाईल मी आज मनापासून खाईल. मला पण जरा गोड खावं असं वाटतंय. दुपार झाली, जरा झोप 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 ना जरा. कोण आहे Bhaavya? हम्म,
आता मगाचपासून जाऊन काय करत माहितीये का, असं करते माझं बाळ. म्हटलं हिला काय झालंय मध्ये?
Bhaavya मध्येच काय ना काहीतरी मस्ती करते. काय ओरडणं चालू आहे बेटा? त्याच्याशी खेळू नको, ते पॉइंटेड आहे. त्याला असं थांब एक सेकंड, त्याला असं हे बघ, त्याचं काय काम आहे माहिती आहे का? हे विंडो स्टॉप म्हणजे काय बोलतो त्याला, काइंड ऑफ स्टॉपर आहे. हे बघ, त्याला असं लावायचं म्हणजे हवा आली की खिडकी बंद होणार नाही डिरेक्टली, समजलं? कशाला आता काढते तू त्याला, राहू दे बाहेरच. तुझ्या काहीतरी बोलतीये काय?
म्हणजे त्यातलं आतलं सारण बघायचंय का?
हो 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 हो. आता काय काय तू बनवून पण टाकते. तुझ्या तुला सांगितलं मी मोदकाचा ब्लॉग बनवतोय.
मी मगाजर आवाज मगाजर आवाज येते, तुला लक्ष नाहीये.
अरे पण असं नाही पूजा, जर ब्लॉग काढतोय तर तुला त्यात त्या गोष्टी आल्या तरी पाहिजेत. ही बाई नाहीच, ही आपलं आपलं करून टाकते पटपट पटपट. Least interested in making vlog Pooja Gaikwad. काय काय केलंय त्याच्यामध्ये?
वास कसा आलाय? वास वास कसा आलाय?
सुगंध आलाय, सुगंध, वास नाही. काय काय केलंय?
खोबरं, गूळ, वेलची पावडर, मीठ, ड्रायफ्रुट्स असतील तर टाकू शकतो, पण
हा हा, आता ते नारळासोबत काय केलंय बोलतोय मी?
नारळ म्हणजे खोबरेला खोबरे खोब
खोबऱ्याचं किस.
किसलेलं खोबरं, गूळ, मीठ आणि हे वेलची पावडर,
हम्म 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 ओके.
तूप तूप.
हम्म त्यासोबतच फिर सुगंध इतका मस्त सुटला आहे ना, एकदम वेलचीचा जास्त एसेन्स येतोय त्या फ्रेग्रन्स मधून. काय आलं?
पीठ गरम आहे ना, चटका लागतो हाताला, मग मी शॉर्टकट बघा वापरलाय.
हम्म अरे वा, आता प्लास्टिकच्या ह्याच्यातून चटका नाही लागत आहे,
बघ बघ लागतोय, पण तेवढं तसं नाही लागत आहे ना.
तेवढं तीव्र नाहीये जेवढं नेकेड पिठाचा लागला असता.
हे बघ इथे हात लावून बघ,
हम्म हा कोमट पाण्यासारखं झालंय, राईट. आणि हे जर असंच पकडलं तर तुझ्या बोलण्यासारखं.
हाताला चटका केवढा लागेल.
बेटा बघ मम्मा काय करते.
नवीन टेक्निक माझी. हाताला चटके लागतात म्हणून प्लास्टिकच्या पिशवीत टाकून पीठ मळायचं.
आता हे किती वेळ तुला मळत बसायचं?
दहा ते पंधरा मिनिटं. एकदा थंड झालं का ताटात करेल.
मग मला तेव्हा बोल, मी व्लॉग एडिट करून घेतो पटकन.
जा बघ ना, पिशवीला पण ते चिकटत नाहीये
हा अरे हो रे,
बघ.
पण ते पीठ कसलं आहे? मैदा आहे ते मी काल आणलेलं, मोदकाचं पीठ आणलेलं.
तांदळाचं, त्याला तांदळाचं पीठ म्हणतात.
टीव्ही पॉज, व्लॉगचं पण थोडंसं पॉज केलंय. आणि ही बाईक आहे कंटिन्युअस एका रिदम मध्ये मला व्लॉग एडिट करू देत नाहीये, स्वतः पण व्लॉग काढून काढत नाहीये, पण ती मोदक बनवते आणि तो मोदक इतका छान बनलाय गोल.
हे बघ.
तुम्ही पण बघा फ्रेंड्स, हे पहा.
<laughs> मस्त झालं ना?
हम्म हे कशाच्या हेल्पनी बनवलं?
उठ मग. साचा. अरे यार शिट.
Here it is. सांचा रे सांचा रे तू ही मेरा कांचा. ते बघा, ते बघा तो तिथे साचा काय. अच्छा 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 फ्रेंड्स, बुगूचा पण बघा कसा. अरे वा, पास्ता मोदक बनवला बेटा, पास्ता मोदक दाखव बेटा. हे गव्हर्नमेंट आपल्यावरती हे करणार बेटा, फाईन मारेल उगाच असं केलं तर.
काय देव? अरे तू जा बाहेर, तुला सांगितलं पहिलं ते करून घे जा.
हे असं पहिला पीठ बनवते आणि मग अरे बेटा पण झोपायचं कशाला इथे? मग हे पीठ गेलं या सांच्यामध्ये आणि तिथून तूप घेतलं, आतून लावलं थोडस. अच्छा म्हणजे तू त्याला आतून लेअर करते, त्याला कव्हर करते पूर्ण.
हम्म टाइम लागतो त्याला, लगेच लगेच नाही होत असं की नसते.
हा मग तू कधीपासून ते लेपतेय?
हा मग लेपावंच लागतं.
हा बेटा, लेपावं लागतं. लेपावं म्हणजे काय? चला लेपून झालंय फायनली. आता वरण भरणार त्याच्यात, सारण भरणार त्याच्यात.
सारण वरण. काय बोलतो हर्ष.
ही पॅकिंग.
मोदक बनव.
ए मोदक हा मम्माने कसं तयार केला
छान वाटतंय ना?
एकदम. कसं आहे बेटा, कसं आहे, कसं बघ.
अजून
हा, सगळे मोदक बनवून तर झालेत. आता याची फायनल प्रोसिजर ती आहे कसली?
स्टीम. सगळे मोदक नाही बनवून झालेत.
अच्छा, फर्स्ट लॉट.
हा, जसं जसं
पण जसं मगाशी म्हटलं, ही बाईने खूप घाई गडबड केली, मला सांगितलं पण नाही की ती असं काय स्टीम तयार करते.
हा एक मी माझ्या हाताने बनवलेला मोदक आहे.
तो मी आवडीने खाणार.
तर फक्त पाणी टाकलं त्याच्यात, बाकी काही नाही टाकलं. ते स्टीम करायला उकळवायला ठेवलं पाणी, वरती जाळीला जे काय त्याला काय म्हणतात, चाळणी, त्या चाळणीला वरतून फक्त तेल लावले आणि त्याच्यामध्ये स्टीम करायला ठेवलेत मोदक. आता ते स्टीम होती.
इथं बनायला चालू झालं आता दुसरा लेअर, आणि त्यासोबतच
दुसरा लेअर नाही रे, अजून मोदक आता ते किती आहे ते काउंट नाही केले.
मी काउंट करतो ना, एक दोन तीन, एक दोन तीन चार, सात आहेत, सात.
म्हणजे अजून किती पाहिजे?
मला नाही माहित.
तीन दहा अकरा, चार पाहिजे. म्हणजे अजून झाले तरी काही प्रॉब्लेम नाहीये, पण अकरा मोदकांचा नैवेद्य.
अकरा
हा, प्लीज ते ऑर्डर कर. हा,
झाले,
मोदक झाले आहेत पण गरम गरम आहेत.
गरम आहे.
माझा हात बसतो, जाऊ दे.
आणि एक पूजा बोलते की फ्रेंड्स बघा एक फुटलाय, पण तो कसं काय फुटू शकतो का माहिती.
No idea.
पूजाने असे मोदक बनवलेत फ्रेंड्स, जाळ आणि धूर संकट समोर दिसेल तुम्हाला. बघा हे बघा, जाळ आणि धूर. हा
तुला हवाय? तू मोदक
फायनल फ्रेंड्स मोदक. अच्छा, पूजाने नैवेद्य दाखवलं friends. Finally one two three four five six seven eight nine ten eleven twelve, बारा. मग I think मग तू अकरा बोललेलीस ना रे पूजा?
ट्वेल्व झाले मग असेल, काय माहिती.
बारा आहेत हो.
मी अकरा केले होते पण जाऊ दे.
मग एक घे, बुकूला दे खायला एक त्याच्यातून.
थांब ना, देवाला खाऊ दे पहिलं.
ओके बेटा, थोड्या टायमाने. आता प्रसाद, आता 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 मी ना तर बनवलेत ना तर मी ते तयार केलेत.
नैवेद्य दाखवल्याचं नैवेद्य ठेवून पाच दहा मिनिटं झाले तर बुग्गू पण मागते, तर बुग्गूला आपण देऊया.
आणि बुबूच्या डॅडाला पण द्या, मला पण मन करतंय.
हा, बुग्गूच्या डाडाला पण हवंय.
मला छोटासा असला तरी चालेल. आम्हाला पूजाच्या हातचा पाहिजे, साच्याचा नंतर खाता येईल.
तिथे बस हर्ष बघ कसा खातोय तसं बघून खा, नाही तर तू काय करशील तुझ्या तुलाच माहिती. अरे
ते बघ,
दाखव तिला कसं खायचं.
मम्माची बनवायची वेगळी टेक्निक आणि बा- Bhaavyaची खाण्याची वेगळी टेक्निक.
मी बरं
खा बेटा, लवकर सांग कसं आहे.
तू दाख, म्हणून तुला मी म्हटलं तू तिला दाखव कसं खायचं.
असा हा वा.
वास बीस असा नसतो घ्यायचा बघू, वास बीस असा नसतो.
हा अरे पण येतोय तर घेणार ना. हा, वास न्यायला सुगंध बोलतात. काय करते मगापासून? हा जरा डोकं तयार होतं की काहीतरी सुगंधी गोष्ट, छान गोष्ट येते जरा.
खा
हा वा,
धर.
नरम. हम्म, कसं मस्त आहे ना? ताकद आली, ताकद आली. पूजा, सुपर्ब झालं, superb. I love it. Best काय सांगू, जास्त गोड नाही लागत आहे, प्रॉपर गोड लागतंय.
हा
आणि ते पिठाचं पण थोडीशी वेगळी चव लागते. आणि ओव्हरऑल थोडेसे गरम गरम पण आहेत. आणि हम्म
मस्त झालं.
हम्म कसं आहे बेटा? असं आहे? हा हो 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 दे.
अजून एक देऊ? थांब देते.
हे बस एक एक बस एक बस एक बस.
एक घे ना अजून एक, साच्यातला घे ना अजून एक
नको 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 नको. अरे पण दोन काय करू मी?
खा.
साच्यातला साच्यामध्ये बनलेला मोदक आणि पूजाच्या हातात बनलेला मोदक, बघू काय फरक आहे का. खरं सांगू पूजा,
हा हाताची.
जो तो हाताने बनवलेला ना मी खाल्ला पहिला, तो जास्त सॉफ्ट होता, जास्त सॉफ्ट होता, मस्तपैकी. असं हे कसं असतं होळीमध्ये आपण ते फुग्यांमध्ये पाणी भरतो ते कसं होतं एकदम असं मिलमिलीत, एकदम पिलपिलीत सॉफ्ट, तसेच एकदम सॉफ्ट आणि मस्त होतं. हे पण मस्त आहे, पण ते जरा ह्याच्यापेक्षा जास्त सॉफ्ट होतं अजून. पूजा टॉन्ट मारते बघा. मी तिला म्हंटल की मला दोन नको, एक बस आहे, पोट भरील माझं खाऊन खाऊन.
मग काय होते मोदकाने पोट भरलं तर? चिकनने पोट भरतोस ना, मटणाने खाऊन पोट भरतोस ना, मोदक खाऊन पण पोट भर.
पॉइंट आहे, पॉइंट आहे की नाही? कसा पण आहे पण पॉइंट आहे. हे अजून एक मोदक.
मी जरा मारते, ये.
तीन मोदकात पोट भरल्यासारखं काय झालं?
ये वर.
उघडा पडलाय ओरडा. छोटे छोटे खेळणे घेते, तोंडात टाकते. हलकासा छोटासा तत भेटलाय तिला आता माझ्याकडून.
मोठा मोठा कर, मोठा हा कसा करायचा हा?
परत जर खाण्यापिण्याच्या गोष्टींशिवाय काय तोंडात खेळणे गेले, मोठा तत भेटणार मग. परत तोंडात काय टाकशील? नाही ना? काय पाहिजे? तर डेकोरेशनचे लाईट्स पेटलेत. बुग्गू दुपारी झोपली नव्हती म्हणून आता झोपून गेली बचू. आणि त्यासोबतच एक व्यक्ती कामावरून सुट्टी देतच नाही स्वतःला. आता तो बसलाय पुन्हा मोदक बनवायला.
पण हाताने बनवते, साच्यात नाही बनवत.
हम्म.
मी म्हटलं आता एवढं दोन तेवढं सारण उरलंय ते कुठे आता ठेवत जाऊ फ्रीज मध्ये, म्हटलं जाऊ दे तेवढं आहे ते करून टाकते, म्हणून हातानेच करायला घेतलंय बघ.
हम्म.
परफेक्ट मोदक ना.
एक्झॅक्टली. आता हे मी टेस्ट करणार कन्फर्म. हे कन्फर्म ते हाताने बनवलेली मगाशी जशी टेस्ट होती तशी सॉफ्ट सॉफ्ट बनले असतील. By the way friend me by the way friends मी ते अं, जी आपण अं, मुंबई पोलिसांचा राजा आपण दर्शन घेऊन आलो होतो, तिथे एक रील सुचवली होती, त्याचं मी ते हे तयार करतोय पोयम, आणि ते थोड्या वेळात पूजा फ्री झाली की तिला व्हॉइस ओव्हर द्यायला लावू आणि मग रीलवरती अपलोड पण झाली असेल. तुम्ही जर ती बघितली आहे, ऑफकोर्स मी ते शॉर्ट्सवरती पण टाकेल, बघितले असेल कसं वाटलं नक्की सांगा, जाणून घ्यायला खरंच बरं वाटेल. त्याची पोयम मला लिहायची होती ती झाली आहे तयार बरं का. ड्राफ्ट बिफ्ट करून ठेवलं, म्हणजे असं होतं ना लास्ट टाइम पण बरेचसे सजेशन आले, पहिला लिहून ठेव म्हणजे पूजाला बोलायला इझी जाईल, ते लिहून वगैरे पण ठेवलं. पण आता पाणी पण आलंय, तो एक टाइम मध्येच आलाय आणि तिला म्हंटल पहिला ते करून घेऊया. काय बोलते?
थांब ना, फक्त फोडणीला टाकते मग काय झालं ना, मग वेळच वेळ आहे. मला सारखं उठायला नाही लागणार मध्ये मध्ये, तसं ते होईल पाच मिनिटामध्ये,
हा पण मग ते पाच मिनिटं हा ते लवकर होईल, पण ते जर लवकर झालं तर साडेनऊच्या आत मी ते टाकेल.
पण तरी पण माझं हे झालं. हा मग ते तुला मी देते, साडेनऊ चार टाकायचं ना, तुझं होऊन जाईल.
हे काय रे, तुला पण आत्ताच तयार व्हायचं होतं. ते जास्त पण लेट नको व्हायला, रील लेट अपलोड केली मग त्याला काय म्हणजे हे होणार ना. काय बनवते?
वाटाणे भात. उद्या मला चांगली मच्छी बिच्छी आणून दे. नाही उद्या गणपती बाप्पा जाणार ना, उद्या नॉनव्हेज नको खायला.
हम्म.
एक करायला गेलं का दुसरं होतं.
मग किती आता पूजा डेंजरस काम झालं असतं.
सावधान सावधान. I think Puja असंच तू मोमोज पण बनवू शकते, एकदा ट्राय कर.
मी करेन पण ट्राय करायला काय.
चिकन नको करू फक्त, व्हेजच कर. हा,
का?
चिकन आता कसं बनवून टाकतात मोमोज मध्ये आपल्याला माहित नाही ना. उगाच नको बाय, आपलं चिकन वेगळं, ते बाहेरचे बनवतात त्यांचं वेगळं.
काय क्रश करायचंय? मग त्याच्यातलंच ते बोनलेस चिकन आणायचं आणि क्रश करायचं.
बट I think राहू दे, उगाच ते कच्चं बिच्चं राहिलं थोडं तर कसं. व्हेज बनव, एक टाइम कच्ची भाजी खाऊ, पण कच्चं चिकन कसं खाणार आपण?
चिकन शिजवून घेऊन मग त्याला क्रश करणार. पागल माणसा, काय वेड्यासारखं बोलतो.
अरे पण ते नाही बरोबर वाटणार यार, नको. टाइम टू स्लीप फ्रेंड्स. असा होता आजचा दिवस. बघितलं तुम्ही, छानपैकी मोदक तर बनवले, त्यात नंतर पण बनवले हाताने, ते झाले ना, ते पण स्टीम करून ठेवलेलेच आहेत ना. अंथरूण वगैरे टाकून झाले, लवकर झोपायचा प्रयत्न चालू आहे आता, काही दिवस झाले. हा अच्छा, हा ती बुकू टी व्हीवरती बघतीये गाड्यांचं काय काय शॉर्ट्स. तर इतका वेळ दिला फ्रेंड्स तुम्ही आजच्या आपल्या व्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सर्व उद्या नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye.
Bye bye.
Bye काय Bye केली बुबू. हो, ती जे बनवायची होती ती रील ती राहून गेली, ती उद्यावरती पोस्टपोन झाली, ती उद्या बनवून घेऊ. बघितलीच तुम्ही, कशी वाटली ते नक्की सांगा मग. ओके,
Yes.
मी झोपलोय बेटा, आता मला झोपू दे प्लीज. बेटा मला नको घाबरू.
Papa,
चालताना.
Mama.